वंचित आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी रामटेक मतदारसंघासाठी दोन उमेदवारांना एबी पक्षाचा फॉर्म दिलाय. यामुळे निवडणुकीच्या परत मागे घेण्याच्या वेळापर्यंत कोणता संघर्ष अथवा स्थानिकांमधील वाद संपुष्टात आणता येईल यावर उपाय म्हणून रामटेकच्या दोन्ही इच्छुक उमेदवारांना सध्या तरी एबी फॉर्म दिलेत. असाच प्रकार भारतीय जनता पार्टीच्या वतीने सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी झाल्यास नवल वाटू नये, कारण सध्या सोलापुरात भाजपाकडून माळशिरसचे आमदार राम सातपुते यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. हे नाव जाहीर झाल्यापासून सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये स्थानिक उमेदवारांचा प्रश्न उफाळून आलाय. यामुळे काँग्रेसचा उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्याबाबत सध्या तरी सहानुभूतीची लाट निर्माण झाली आहे. भाजप कार्यकर्त्यांमध्येही राम सातपुते यांच्या उमेदवारीबाबत नाराजी आहे. राम सातपुते यांचा स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संपर्क नसल्यानं ते सध्या बॅकफुटवर आहेत. असे एकीकडे असताना भाजपच्या स्थानिक इच्छुकांकडूनच त्यांच्या 5 वर्षाच्या कारभाराबाबत संशय व्यक्त केला जातोय. ते निवडून आल्यानंतर त्यांची राहणीमान आणि मुंबईतील वास्तव्य व हॉटेलमधील मुक्कामावर होणाऱ्या खर्चाबाबत सध्या सोशल मीडियावर उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत उमेदवारी बदलण्यासाठी पक्षाकडून नामी शक्कल लढवली तर नवल वाटू नये. भाजपानेही वंचित प्रमाणे सोलापूरच्या लोकसभा मतदारसंघासाठी अन्य व्यक्तींची निश्चिती करून दोघांनाही उमेदवारी अर्ज भरतेवेळी एबी फॉर्म देऊन ऐनवेळी आमदार राम सातपुते यांच्या अर्जाला माघार घेण्यास सांगून भाजपा सोलापूरच्या स्थानिक प्रश्न साप भी मरे और लाठी भी नहीं टूटे याचप्रमाणे केल्यास स्थानिक मतदारही खुश आणि भाजप कार्यकर्ते खुश. पाहुयात येत्या 3-4 दिवसात काय होत आहे. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.